नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
बहे इस्लामपूर ओढ्यावरील पूल पाण्याखाली, कृष्णा नदी पडू लागली पात्राबाहेर. काही दिवसापासून रिमझिम सुरू असलेल्या पावसाचा जोर 2 दिवसापासून वाढला आहे. वाळवा तालुक्यातून सर्वात मोठ्या नावाजलेल्या कृष्णाने नदीची पाणी पातळी झपाट्याने वाढत असून काही गावांचा संपर्क तुटला आहे, तर काही पूल पाण्याखाली गेली आहेत. या रस्त्यावरील वाहतूक प्रशासनाकडून बंद करण्यात आली आहे. कृष्णा नदीचे रौद्ररूप पाहण्यासाठी बहे येथील नदी पुलावर पाणी पाहण्यासाठी आसपासच्या नागरिकांनी गर्दी केल्याचे दिसून येत आहे. कोयना धरणातून 40,000 क्युसेक्स पाणी सोडल्याने कृष्णा नदी काठावरील वाळवा पलूस तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटू लागला आहे. जोरदार सुरू असलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत होत आहे. या पावसामुळे बहे इस्लामपूर ओढ्यावरील पूल पाण्याखाली गेला असून हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. तर कृष्णा नदीची पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. प्रशासनाने नदीकाठच्या लोकांना सावधानतेचा इशारा देत सुरक्षित स्थळी हलवण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. Laxman Patil, 7 Star News, Islampur.